नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण जी मावा कीड पडलेली आहे किंवा पिट्या ढेकून किंवा पांढरा मावा पडलेला आहे त्याच्यावरती उपाय करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे गरम पाणी घेतलेलं आहे, म्हणजे थोडंसं कोमट पाणी घेतलेलं आहे आणि ही एक चमचाभर अशी तंबाखू घेतलेली आहे. तर पूर्वी हे उपाय केले जायचे, पूर्वी काही औषधं वगैरे नव्हते, तर पूर्वी हे उपाय केले जायचे. तर आता आपण हा उपाय करणार आहोत, कारण जास्वंदीच्या शेवंतीच्या ज्या कळ्या आलेल्या आहेत आणि त्यांच्या तिथे जे मावा कीड किंवा मिलीबग पडलेले आहेत. मी हे पाणी घेतलेलं आहे आणि अर्धा लिटरला कमी पाणी आहे, पण मी थोडंसं त्याला कोमट केलेलं आहे आणि ही तंबाखू घेतलेली आहे. तर ही तंबाखू याच्यामध्ये मी टाकून देणार आहे आणि चांगलं हे कालवून ठेवायचं आहे. तंबाखूचं मिश्रण गाळून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी आपण जे भांडे घासायचं जे लिक्विड असतं ते टाकून देणार आहे. तर हे एक चमचाभर लिक्विड आहे. तर तंबाखू ही खूप दिवसाची जुनी असली नाही पाहिजे, नवीनच पुडी आणायची. बाजारामध्ये तुम्हाला तंबाखू उपलब्ध होऊन जाईल. अशा प्रकारचं हे मिश्रण झालेलं आहे आणि हे आता एका बॉटलमध्ये भरायचं आहे. तर अशी स्प्रेची बॉटल घ्यायची. हा आपला मावा कीड असते ना, काळी पांढरी मिलीबग, पिट्या ढेकून म्हणतात त्याला, त्याच्यावरील हा उपाय आहे, जालीम उपाय आहे. मी याच्यापूर्वी कडुलिंबाच्या पानाचा पण उपाय करून दाखवला होता, तो सुद्धा एक जालीम उपाय आहे. पण तुम्हाला जर कडुलिंबाचे पानं नाही मिळाले तर तंबाखू तुम्हाला दुकानामध्ये कुठलेही मिळून जाईल आणि त्याच्या त्याच्यापासून तुम्हाला हे मिलीबग, मावा कीड जास्वंदी शेवंतीवर पडलेली असते त्याच्यावरती उपाय करता येईल. तर हे मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं आहे बॉटलमध्ये सुद्धा. तर ही अशी कीड पडलेली आहे. जेव्हा ही अशी कीड पडते, पानं सुद्धा वाकडे तिकडे होतात, कळ्या पण अशा मुरझून जातात, फुलत नाहीत, फुले फुलत नाहीत. तर हे व्हाईट आहे आणि थोडंसं पिंक सुद्धा आहे. ते दोन्ही पण असे किडे जे पडलेले असतात त्याच्यासाठी हा आपला जालीम उपाय आहे. आणि हे पहा, कळ्या कशा झालेल्या आहेत. आणि हे आहे ते काळा मावा आहे.
जास्वंदीच्या आणि शेवंतीच्या ह्या कळ्या आलेल्या आहेत आणि त्यांच्यावरती हे असं झालेलं आहे. तर हे जे किडे आहेत ते त्या खोडावरती बसून त्या खोडामधील रस शोषून घेतात आणि त्यामुळे झाड खराब होतं आणि खूप दुर्लक्ष झालं तर झाड मरण्याची पण शक्यता असते. त्यामुळे याला वेळ वेळीच उपाय करावा. तर हा जो आपण उपाय करणार आहोत तो खूप जालीम उपाय आहे. याच्या अगोदर पण माझे या किडीवरती लिंबाच्या कडू लिंबाच्या पानाचे उपाय केलेले आहेत, ते सुद्धा खूप सक्सेसफुली झालेले आहेत. आणि जेव्हा तुमच्याकडे लिंबाची पानं नसतील तेव्हा तुम्ही हा तंबाखूचा उपाय करू शकता, कारण तंबाखू तुम्हाला दुकानामध्ये मिळून जाते. तर खूप जुनी तंबाखू नाही वापरायची, नवीनच तंबाखू घ्यायची, म्हणजे एक्सपायर वगैरे झालेली तंबाखू नाही वापरायची. तर याच्यावरती आपण त्या बॉटलमधील आता स्प्रे करणार आहोत. स्प्रे केल्यानंतर थोड्या वेळातच तुम्हाला त्यांची हालचाल बंद झालेली दिसून येईल. हे पहा, खूप जालीम उपाय आहे हा. तंबाखूमुळे अजिबात तुमच्या झाडांना काहीही अपाय होत नाहीये आणि जे पण थोडेसे किडे वाचले ते पण थोड्या वेळाने असेच मरून जातील. तर पाच मिनिटानंतर हे असे किडे मरून गेलेले तुम्हाला दिसत आहेत. एका हाताने मला स्प्रे करता येत नव्हता, कॅमेरा एका हातात पकडून स्प्रे करायला खूप त्रास होतो. तर हे पहा, हे किडे लगेचच मरून पडलेले आहेत. एका एखाद्या एखाद्या तासाने तुम्ही याच्यावर स्वच्छ पाण्याचा फवारा करू शकता आणि हा खूप चांगला आणि स्वस्त उपाय झालेला आहे. याच्यासाठी खूप खर्च करण्याची गरज नाही आहे. घरगुती आपल्या घरामध्येच त्या वस्तू असतात, कधी कधी आपल्या घरामध्येच त्या वस्तू असतात आणि त्याच्यामुळेच आपल्याला खूप चांगला रिझल्ट मिळून येतो, फक्त आपल्याला ते माहीत नसतं. हा उपाय खूप जालीम झालेला आहे, नक्कीच हा तुम्हाला पण उपयोग येईल आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण ज्या मित्रमैत्रिणींकडे हा प्रॉब्लेम असतो, मावा कीड आणि मिलीबग असेल, हे पहा, तर हे सुद्धा त्याच्यामुळे नाहीसं होऊन जाणार आहे. जास्वंदी असेल, शेवंती असेल, वांग्याची रोपं असतील, कुठल्याही रोपांवरती तुम्ही हा उपाय करू शकता आणि तुम्हाला नक्कीच फरक दिसून येईल. कारण पुढील व्हिडिओमध्ये मी जी आपण कुंडीमध्ये माती टाकतो आणि ती दोन तीन महिन्यांनी खाली बसते, म्हणजे कमी कमी होत जाते, तर त्यासाठी आपण नेमकं काय करायचं, कुंडीमध्ये अजून नंतर काय टाकायचं दोन तीन महिन्यांनी, कुंडीची मातीची जी झीज झालेली असते, म्हणजे मा माती चांगली सुपीक होण्यासाठी आपण त्यामध्ये काय करायचं आहे तो सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत आणि त्यासाठी ह्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शक्य होईल तेवढं सर्वांना तुम्ही शेअर करावा, कारण ही कीड सर्वांनाच त्रासदायक ठरते, सर्वांच्याच झाडांमध्ये ही कीड पडते. जेव्हा तुम्ही लिक्विड स्प्रे करता तेव्हा एका तासाने झाडांना चांगल्या पाण्याचा फवारा मारून झाडं स्वच्छ करून घ्या, कारण हे तसंच थांबून राहिलं तर झाडांना पुन्हा अपाय होण्याची शक्यता आहे. कारण आपण त्याच्यामध्ये जे भांड्याचं लिक्विड टाकलेलं आहे त्याच्यामध्ये थोडं तरी केमिकल असू शकतं, म्हणजे त्याच्यामध्ये केमिकल असतं आणि अपाय होऊ नये म्हणून आपण त्याच्यावरती पुन्हा स्वच्छ पाण्याचा फवारा मारायचा आहे.
आठ दिवसातून तरी हा फवारा मारायचा आहे. जर तुमच्या रोपांवरती भरपूर कीड वगैरे असेल तर तुम्ही आठवड्यातून दोन तीन वेळा हा फवारा मारू शकता. आणि पानांच्या खाली नवीन नवीन कीड तयार होत राहते, त्याच्यासाठी तुम्ही पानांच्या खाली व्यवस्थित फवारा मारून घ्या आणि एखाद्या तासाने त्याला व्यवस्थित धुवून घ्या, कारण ते मेलेले किडे त्या फांद्यांवरती तसेच राहतात आणि तिथे व्यवस्थित ते फांदी व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे व्यवस्थित धुवून घ्या. आणि अशा पद्धतीने तुम्ही ह्या किडीचा, रोगांचा, झाडांवरील पडलेल्या रोगांचा प्रादुर्भाव कमी करू शकता आणि तुमचे झाडं याच्यामुळे सुदृढ होतील. आणि हा खूप जालीम उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. सर्वांनाच हा प्रॉब्लेम येत असतो, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. स्वच्छ पाण्याचा फवारा केल्यानंतर बरंचसं रोप स्वच्छ झालेलं आहे, बऱ्यापैकी असं रोप स्वच्छ होतं. मी थोडासा अजून थोडासा फवारा मारला असता तर अजून ते व्यवस्थित झालं असतं, पण माझा उद्देश तुमच्यापर्यंत पोहोचला असावा.